Hello friends, welcome to Aryan's World. कसे आहात तुम्ही सगळे? आता लय दिवसानंतर ब्लॉग यायला लागलाय. लय दिवसानंतर बाहेर चाललोय.
आणि आम्ही चाललोय. <laughs> आज पाऊस थोडासा उघडलाय आणि मला सुट्टी आहे. आर्यनी स्कूलवरून जाऊन आलाय आणि आत्ता आम्ही निघालोय pawana dam.
हा, चलो.
चलो देखते हैं क्या है उधर. पाऊस चालू झालाय हा थोडा थोडा
हा
थोडा थोडा पाऊस चालू झालाय.
हा हे बघू शकता तुम्ही, बारीक बारीक पाऊस.
आता इकडे मावळात जाईल तसं पाऊस चालूच आहे. हे बघा काय वातावरण झालंय, जबरदस्त असं वातावरण आहे. आणि आता आपण खिंड ओलांडतोय. काय वातावरण आहे, नेचर खूप सुंदर आहे, खूप जबरदस्त हे झालेलं आहे. जर आपल्याकडे वेळ असेल आणि असं वातावरण असेल, असे रस्ते असतील नागमोडी, आणि ह्या वातावरणात कुणाला प्रवास करू वाटणार नाही. खूप मज्जा येते, खूप भारी वाटतंय. थोडंसं बाहेर पडावं आणि अशा वातावरणात फिरून यावं, मन प्रसन्न होतंय. खूप छान एक्सपिरियन्स आहे हा. bhat lavani चालू आहे ह्या इथे.
अगं तुमचं दोघांचं काढू काय असा?
जबरदस्त असं वातावरण झालंय,
एकटाच कसं येईल?
खतरनाक असं वातावरण झालंय, जबरदस्त. तर आत्ता आपण येऊन पोहोचलो आहोत pawana dam च्या इथं आणि बघू शकतोय आपण की पवना डॅममधून असं पाणी सोडण्यात आलंय. सहा दरवाजे आहेत डॅमचे आणि डॅम पूर्ण भरलेला आहे आणि त्याच्यातून पाणी वाहत असं पवना नदी आहे. पवना नदीतून असं खळाळत पाणी जात आहे. पूर्ण संपूर्ण अशा डोंगर रांगामधून येणारं जमा होणारं पाणी हे पवना नदीत जमा होत आहे. आणि आत्ता आपण येऊन पोहोचलो आहोत एका धबधब्याच्या इथं. प्रसिद्ध हा असा धबधबा आहे, खूप मोठा धबधबा आहे, वॉटरफॉल आहे हा. तीन टप्प्यामध्ये हा वॉटरफॉल आहे. आपण खालच्याच टप्प्यात थांबलोय कारण वर खूप निसरड आहे.
वरती जायचं.
कशाला? इथं आम्ही मस्त असे फोटो सेशन केलं, काही व्हिडिओज काढले आणि खूप भारी वाटलं खूप दिवसानंतर आल्यामुळं.
बसा की नीट.
हे fountain च्या बॅकग्राऊंड असल्यामुळं आणि लश ग्रीन ग्रीनरी असल्यामुळं खूप छान फोटो आले, जबरदस्त फोटो मिळाले आम्हाला. प्रत्येकाचं स्वप्न असतं की असं एखादं सुंदर घर असावं आणि आम्हाला परत येताना हे घर दिसलं, म्हणजे फार्म हाऊस दिसलं, जबरदस्त.